आज रविवार 28 जुलै कोयना धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, तसेच कोयना धरण सध्या किती टक्के भरले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कमी झाला. मागील 24 तासात कोयना धरण क्षेत्रात 57 मिलीमीटर, नवजा परिसरात 89 मिलीमीटर, महाबळेश्वरला 105 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 28 जुलै दरम्यान कोयना क्षेत्रात 3405 मिलीमीटर, नवजा 3988 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 3662 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात तब्बल 39,641 क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर कोयनेचा एकूण पाणीसाठा हा 84.3 TMC झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 78.91 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 79.84% भरले आहे. कोयना धरणातून सध्या 32,100 क्युसेकने सोडण्यात येणारा विसर्ग कायम ठेवण्यात आला आहे.